पोलीस कर्मचाऱ्यानं सात जणांवर गुप्तीनं हल्ला केल्याची खळबळजनक घटना परभणीत घडली आहे. अंजय रासकटला असं या हल्ला केलेल्या पोलिसाचं नाव आहे. शहरातील धनुबाई प्लॉट परिसरात ही घटना घडली आहे. रासकटला हा गाडीवरून जात असताना रस्त्यात असलेल्या मुलांनी त्याच्याकडे बघितलं. तुम्ही माझ्याकडे का बघितलं या क्षुल्लक कारणावरून रासकटलाला राग आला आणि त्याने मुलांना मारहाण सुरू केली. भांडण सोडवण्यासाठी तरुणांचे कुटुंबीय आले असता पोलिसांना कुटुंबियांवर देखील गुप्तीने वार केले. यात दोन महिला, पाच पुरुषांचा समावेश आहे. आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतलाय. पुढील तपास सुरू आहे. यानंतर पुण्यातली एक धक्कादायक बातमी आहे. पुण्यातील हिंजवडी फेज दोन मधील इन्फोसिस कंपनीत महिला अभियंत्याची हत्या झाली आहे. रसीला ओपी असं हत्या झालेल्या महिलेचं नाव आहे. रसीला ही रविवारी सुट्टी असतानाही कामानिमित्त कंपनीत आली होती. तिच्या गळ्याला गुंडाळलेली केबल होती. मात्र तिची हत्या साडेपाच ते सहाच्या दरम्यान झाली असल्याचा पोलिसांना संशय आहे. कंपनीत हत्या झाल्यानं सुरक्षा रक्षकानं हत्या केल्याचा संशय पोलिसांना आहे. मूळची केरळची असलेली रसीला ही दोन हजार पंधरा पासून इन्फोसिसमध्ये कार्यरत होती. हत्येचा छडा लावण्यासाठी पोलीस शर्थीचे प्रयत्न करत आहेत. प्रॉपर्टीच्या वादातून सख्या चुलत भावानंच भावाला जिवंत जाळल्याची धक्कादायक घटना धुळ्यात घडली आहे. गोकुळ माळी असं मृत पावलेल्या व्यक्तीचं नाव असून ते धुळ्यातील साक्रीमध्ये जलसंपदा विभागात वाहन चालकाचं काम करत होते. माळी यांना त्यांच्याच कारमध्ये सीटला बांधून जिवंत जाळण्यात आलं. यात त्यांचा जागीच मृत्यू झालाय. साक्रीतल्या सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयाच्या बाहेर शनिवारी ही घटना घडली आहे. या प्रकरणी गोकुळच्या सख्या चुलत भावासह चार जणांना हत्येच्या गुन्ह्याखाली अटक करण्यात आली आहे. चंद्रपूरमध्ये हातभट्टी दारू निर्मितीसाठी लागणारा सडवा पोलिसांनी जप्त केलाय. सहा लाख रुपये किमतीचा सडवा आणि दारू जप्त केली आहे. तसंच नऊ हातभट्टी दारूचे अड्डे उद्ध्वस्त केलेत. आगामी पंचायत समिती आणि जिल्हा परिषदांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय पार्ट्यांना उधाण आलंय. चंद्रपूर जिल्ह्यात दारूबंदी असल्यानं नागरिकांना प्रलोभन म्हणून हातभट्टीची दारू दिली जाते. अशा अवैध दारू विक्री विरोधातली मोहीम पोलिसांनी आता तीव्र केली आहे.